नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अखेर पेंढारकर कॉलेजवर प्रशासकाची नियुक्ती, सेव्ह पेंढारकर कॉलेज मोहिमेला यश. अनुदानित असलेले पेंढारकर कॉलेज विना अनुदानित करण्याचा घाट घातल्याने पेंढारकर कॉलेज वाचवण्यासाठी सेव्ह पेंढारकर कॉलेज मोहिमेअंतर्गत गेल्या दहा महिन्यांपासून कॉलेज समोर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कॉलेजचे माजी विद्यार्थी आणि डोंबिवलीकर नागरिक यांचे उपोषण सुरू होते. त्यांच्या या लढ्याला यश आले असून अखेर पेंढारकर कॉलेजवर प्रशासकाची नियुक्ती करण्याचे आदेश प्रशिक्षण संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी काढले आहेत. शासनाच्या या निर्णयानंतर पेंढारकर कॉलेज बाहेर सेव्ह पेंढारकर मोहिमेचे सोनू सुरवसे आणि त्यांच्यासह कॉलेजचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी आणि डोंबिवलीकर नागरिकांनी जल्लोष साजरा केला. त्यावेळी त्यांनी गुलाल उधळत, फटाके फोडत, बँडच्या तालावर नाचत आपला आनंद व्यक्त केला. पेंढारकर कॉलेज प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात पेंढारकर कॉलेज बचाव समितीच्या माध्यमातून पेंढारकर कॉलेज डोंबिवली जे मूळ अनुदानित आहे ते विना अनुदानित करण्याचा कॉलेज प्रशासनाचा कट आहे. या विरोधात पेंढारकर कॉलेज बचाव समितीतर्फे गेल्या दहा महिन्यांपासून साखळी उपोषण आंदोलन सुरू होते.
काढलं, तुम्ही जल्लोष केला, काय सांगाल?
अतिशय आनंद झालेला आहे, शिक्षकांचा विजय झालेला आहे आणि एक चुकीचं प्रशासन चाललं होतं त्याविरुद्ध जे शिक्षक एकवटले, हे हा संदेश आता महाराष्ट्रभर जाणार आहे की मॅनेजमेंट सगळंच चुकीचं करू शकत नाही, शिक्षकांचा विचार तुम्हाला करावाच लागेल. आणि मी या कॉलेजचा माजी विद्यार्थी, एकोणीसशे सत्याऐंशी साली मा-, माजी विद्यार्थी होतो आणि माझी तळमळ होती की काहीतरी करायचं, हे मी ऐकून होतो. पाठक मॅडम होते तेव्हा पण मी त्यांना सांगत होतो की काहीतरी याच्या विरुद्ध आवाज उठवा, पण ते तेव्हा झालं नाही. आणि नंतर मला जेव्हा कळलं आणि सहज मी एक व्हिडिओ केला की असा असा अन्याय होतोय आणि तो कदाचित चार पाच तासात पूर्ण महाराष्ट्रभर गेला आणि त्याचं हे आंदोलनाचं रूप तयार झालं आणि हा खरा जो विजय आहे हा या सगळ्या शिक्षकांचा आहे. यांनी एकजूट ठेवली आणि त्यामुळे हा विजय मिळाला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
आणि काही शिक्षक काही शिक्षक इथे बेमुदत उपोषण करत होते. आज त्याला प्रयत्नाला यश आलेलं आहे. प्रशासकीय राजवट म्हणून महाराष्ट्र शासनाने एक प्रसिद्धीपत्रक इथे जाहीर केलेलं आहे. आज तुम्ही इथे जल्लोष केला, काय सांगाल?
मुळात आज तीस एप्रिल आहे. इतिहासात तीस एप्रिलच्या रोजी हिटलरने स्वतःला आज गोळी घालून घेतली होती. तसेच प्रशासन आमची ती गोळी आहे आणि ती गोळी बरोबर आज डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाला लागली आहे. मुळात तो आपला आजचा एक विजय झालेला आहे.
दोन हजार बारा पासून जी लढाई होती ती आज दोन हजार पंचवीसला येऊन थांबलेली आहे. शासनाची काही चुकी नाहीये, शासन आपलं थोडंसं ढिल्लं आहे. पंधरा तेरा वर्षे लागली शासनाला निर्णय घेण्यासाठी, पण देर आहे दुरुस्त आहे. आमचा हा विजय जो बघत असाल तुम्ही, गगनात भिडे मावेना असा जो आज जो जल्लोष चालू आहे, याने काय होणार आहे, डोंबिवलीतील जे गोरगरीब विद्यार्थी होते त्यांना आता डोंबिवली सोडून बाहेर शिक्षण घेण्यासाठी जाण्याची गरज मुळीच लागणार नाहीये. जे शासनाने, जे युनिव्हर्सिटीने ठरवून दिलेले अल्प दरात जे शिक्षण मिळायला हवं होतं ते काही दुष्ट लोकांमुळे पैसे कमवण्याचं ते साधन म्हणून ते पैसे खाण्याच्या मार्गावरती ते आज होतं. ते मुळात शासनाने आज त्यांचा त्यांना त्यांच्यावर आळा घातलेला आहे. डोंबिवलीतील गोरगरीब विद्यार्थ्यांना इथून पुढे माफक अल्फक दरात इथून पुढे शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे.
कुठल्या मागणीसाठी तुम्ही बे बेमुदत उपोषण केलं?
आमची एकच मागणी होती, आजपर्यंत दोन हजार बारा पासून जो तथाकथित अध्यक्ष आहेत प्रभाकर देसाई यांनी स्वतःच्या मनमानी मनमानी करून कॉलेज प्रशासनावरती ताबा मिळवला होता आणि इथे काही कोटींचे आर्थिक उलाढाली झालेले आहेत. आम्ही आमची पुढील तीच मागणी आहे की आर्थिक घोटाळे उघडकीस करावे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी.
तुम्ही उपोषण केलेलं त्यावेळेला कुठकुठले राजकीय नेते किंवा आमदार वगैरे तुम्हाला भेटून गेले?
मुळात या उपोषणाला हे एक माझ्या एकट्याचं किंवा पेंढारकर कॉलेजचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारीचं हे उपोषण नव्हतं. हे महाराष्ट्रातील तमाम जे विद्यार्थी आहेत ते त्यांचं उपोषण होतंय. समजा जर हे कॉलेज विनाअनुदानित झालं असतं तर महाराष्ट्राला एक कीड लागली असती विनाअनुदानितची. ती मुळात जे आमच्याबरोबर होते राजकीय नेते होते, आम्हाला मुळात पोलीस प्रशासनाने खूप मदत केलेली, महापालिकेने मदत केली, खूप सारे संघटना आहेत शिक्षक शिक्षकेतर संघटना, त्यांनी आम्हाला पर वैयक्तिक येऊन भेट देऊन त्यांनी त्यांनी आम्हाला खूप साऱ्या म्हणजे एकोणीसशे बहात्तर सालापासून जेव्हा कॉलेज स्थापन झाले त्यावेळेचे विद्यार्थी ते पण आमच्या संपर्कात होते, त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे ह्या विजयाचा वाटा हा संपूर्ण डोंबिवलीकर, संपूर्ण महाराष्ट्रातील सुजन जनतेचा आहे, हा आमच्या एकट्याचा विजय नाही.
शिक्षक एक शिक्षक.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.